News forward.
अर्धा एक तास. काय असतं माहितीये का, कधी कधी एखाद्या आपल्या कृतीमुळे जे घडायचं कदाचित ते बिघडत बी असतं. काहीतरी चांगलं व्हायचं असेल तर थोडासा वेळ जाऊ द्यावा लागतो. तुम्हाला फक्त 2च तास जाऊ द्यायची होती, त्या कृतीचं सगळं ठरलं होतं नियोजित. आज आम्हाला माहिती दिशा काय द्यायची होती, कारण आज आलेल्या संख्येवर काय काय करायचं होतं आम्ही सगळं ते नियोजन लावलेलं होतं. सकाळी 11 पर्यंत आम्ही थांबलो. 11च्या नंतर एका विशिष्ट दिशेने आम्हाला जावं लागलं, आम्ही गेलो. संबंधित व्यक्तीला सगळं त्या विषयाच्या अनुरूप तयारी झालेली होती आणि तो व्हिडिओ आला आणि बॅरिकेड्स लागले. कसं असतं हे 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 ना, हे डोळे यांचे सगळे याच्यावर पटापटा व्हिडिओ तिकडे तिकडे ते जातात. पण आता तुम्हाला पुढचं सांगतो, तुमची ती हा करण्यासारखं तब्येत आता काय अडचण नाही, सॉरी सगळं करायचं. काय असतं करणे सर, भावनिक व्हायचं, भावनिक होताना आपण ठाम राहिलं पाहिजे. आपल्याला सर्वांना आनंद साजरा करायचे की नाही, करायचे की नाही? मग त्या आनंदाच्या याच्यावर रात्री 7, 7:30ला काही गोष्टी घडणार आहेत. आता तरी माझं असं मत आहे, कुणीही तिथून निरोप येईपर्यंत मैदान सोडायचं नाही. आनंद साजरा करायचा की नाही, करायचा की नाही साजरा आनंद? मग 7:30 पर्यंत, त्याच्यानंतर 8:30चा वेळ येते, भूक लागते, बरोबर आहे की नाही? कदाचित एखाद्या अनेक किल्ल्यांचं नाव रामगिरी आहे, प्रतापगड आहे, हा ते काय ते आहे. आणखी राहुल दादांनी काही गोष्टी सांगितल्या, ते पण आहे नियोजन डोक्यात. परंतु कसं असतं, टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने पुढे जायचं. आजचा दिवस फार महत्वाचा आपल्यासाठी, कारण आपल्यासाठी आपल्या पालकांनी भूमिका घेतलेली हे पहिले लक्षात घ्या. मग त्यांच्या भूमिकेला अनुसरून आपल्याला फक्त काय करायचं, इथं बसायचं होतं. आज काय असतं, आपला पालक इतका संवेदनशील आहे की त्या माणसाला शिक्षकांना, हे बघा, जेव्हा आक्रमक व्हायचं ना तेव्हा कुणाच्या घरावर गेलेले 2021 ला तुम्हाला तर माहिती आहे, जातोच मग थांबतच नाही आपण. परंतु भूमिका त्या माणसाची ठरलेली असताना, काल सांगितलेलं असताना फक्त आपल्याला काय करायचं, आज बसायचं होतं. आपली ती दुपारची एक कृती, त्या एका कृतीमुळे पुन्हा 7:30 वाजले.
कुणीतरी येतं, 49 दिवस झाले म्हणतं, भूमिका डोक्यात घेतो, ठीक आहे ना. उन्हात तुम्ही तापता, आम्ही पण उन्हातच बसतो, इथं कुणी सावली नाहीये. परंतु तुम्ही लय दिवस उन्हात बसू नये ही पण भूमिका आहे. याच्या अगोदर 68 दिवस बसलो होते ना आपण. मला वाटतं 10 जानेवारी 2020 ला आंदोलन चालू केलं होतं, 21 ला, बरोबर ना? मग ते 12 फेब्रुवारी 15 16 दिले चाललं ना, 29 ऑक्टोबरला सुरू केलं काहीतरी, ते तर 57 दिवस चाललं होतं. भूमिका घ्या, परंतु त्याच्यात आपलं काहीतरी बिघडन असं करू नका. वेळ कमी आहे, मला माहिती आहे, वेळ कमी आहे म्हणून तर आपण संख्येने जमायला लागलो ना. आणि ही जी आज संख्या आलेली आहे ही खूप आनंदाने घरी जाणार आहे, हे बी मी सांगतो तुम्हाला. आणि ती मुळे ती कृती विकृत एखाद्या मानसिकतेनं आपला कागद लपून ठेवला तो सापडायला थोडा वेळ जाते, कारण कुठं ठेवला तो विसरते ना. कदाचित त्याला सवय असते 8:30ला बसायची, मग दुसऱ्या दिवशी सापडत नाही, बरोबर आहे की नाही? तो कागद सापडणं चालू आहे. ती सगळी प्रक्रिया ठरलेली आहे, पालकांनी आपल्या भूमिका घेतलेली आहे, आपल्याला फक्त त्याला पाठबळ देण्यासाठी बसत आहे की नाही? जर तुमच्यातला एकही जर घेरी गेला आज तर त्याला आनंदाशी काही घेणं देणं नाही असं लक्षात येईल. आपल्याला इथं बसायचं आणि फार आनंदाने उद्या घरी जायचे, बरोबर आहे? येरी तरी आकाशाने आमदार निवास झोपायला जागा आहे का?
नाही.
झोपू आपण इकडंच.
Yes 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 yes.
पण आपली एकही कृती अशी नको तिकडे थांबू. आम्ही का तिकडे काय येशी थांबलो का?
नाही.
कामासाठी थांबलो. कारण आता लय दिवस थांबण्याची मानसिकता नाही. कदाचित 14 तारखेला सकाळी 10 वाजता आदर्श आचारसंहिता लागणार आपल्याकडं आहे, त्याच्यामुळे उद्याच आपलं भवितव्य ठरलेलं आहे. आणि या भवितव्यासोबत कुठंतरी चुकीचं काहीतरी कुणी करू नये. आपल्यात येऊन कुणीतरी सांगेल आपण ते ऐकू नका, विनंती आहे माझी. फार कष्टाने 49 दिवसापर्यंत आपण आलो. काम कुठंच नव्हतं तेव्हा आंदोलन सुरू केलं तेव्हा साधा कागदही तयार नव्हता, पण 2-3 महिन्यापासून ऑलरेडी चालू होतं की झालंच आहे, होणारच आहे. गाफील ठेवले गेलं आपल्याला काही लोकांकडून, आणि ती लोक काही लोकांची भक्त होती. आरोप आहे माझा की एवढे दिवस खरंच लागलीच नसती. असो, फक्त एक विनंती आहे, जोपर्यंत तिकडून निरोप येत नाही आम्ही संबंधित ठिकाणी आहोतच. आणि जी भूमिका राहुल कांबळे इथून व्यक्त करतील ती भूमिकाच शिक्षक समन्वय संघाची अधिकृत राहणार आहे. कारण मला तुमच्या कुणाशी जीवनाशी खेळायचं नाही. काही जर चुकीचे गुन्हे दाखल झाले तर आचारसंहिता लागल्यावर एकाची जामीन होणार नाही, नोकऱ्या जातील, एवढं लक्षात ठेवा. आणि आम्हाला नोकऱ्या घालायच्या नाही. याच्यापूर्वी 2 टप्पे घेतले, कुणावर गुन्हा दाखल झालाय?
नाही.
होऊ पण दिला नाही. एका घरावर बी गेलो आपण शासकीय बंगल्यावर, पण गुन्हा दाखल झाला नाही, होऊ दिला. सगळं नियोजित केलं होतं, काहीतरी नियोजन असलं पाहिजे. होईल होईल कुणीतरी येईल आणि जाईल ही भूमिका ठेवू नका. फार मोठा.